नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि जे दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी वर्ग आहे त्यांचंसुद्धा अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ज्या आपल्या म्हशी किंवा गाई ह्या दुधाला एकदम कमी पडल्या आहे थंडीमुळे, तर त्याचं काय कारण आहे आणि कसं की आपण काय काळजी घ्यायची. तर जवळजवळ आता भरपूरच ठिकाणी काही म्हशी तर दूध दे देणाऱ्या आटल्यासुद्धा इतकी थंडी पडली आहे आणि ती जर काळजी जर आपण जर घेतली तर आपल्या म्हशी या दुधाला पण कमी पडणार नाही आणि चांगल्या प्रकारे दूध देईल. तर म्हणून जे व्हिडिओत मी माहिती पूर्ण या व्हिडिओत सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि कसं की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले तो तुटवडा याच्यात होणार नाही. कारण आता भरपूरच ठिकाणी असं झालं की दूध देणारे जे म्हशी किंवा गाई आहेत तर एकदम कमी दूध द्यायला लागलं, कारण इतकी थंडी पडली तर काय काय काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि नक्कीच ही काळजी जर आपण जर घेतली तर आपल्या म्हशी गाई ह्या दुधाला कमी पडणार नाही आणि त्यांचं दूध हे वाढेल. तर म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर हे बघा मंडळी, ज्या आपल्या दूध देणाऱ्या म्हशी आहेत किंवा गाई आहेत त्या सकाळी आठ वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत आपल्याला त्या उन्हात बांधून ठेवायचे आहे. कारण आता थंडीच्या दिवसात जास्त वेळ सावलीत हे दूध देणारे जनावर आपल्याला ठेवायचे नाही. तर जवळजवळ आठ ते अकरा वाजेपर्यंत आपल्याला त्या उन्हात बांधून ठेवायचे आहे आणि नंतर यांना एकदा अकरा वाजता पाणी पाजायचं. तर कसं की आता थंडीच इतकी सुटली की या थंडीच्या दिवसात जास्त करून पाणीसुद्धा हे जनावरं पित नसतात. आणि विशेष म्हणजे जे आपला गोठा आहे तर या गोठ्यातसुद्धा आपल्याला इतकी काळजी घ्यायची आहे की त्याच्यात थंडी ही पासून संरक्षण कसं आपल्या गुरांना भेटलं पाहिजे, तर हीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा मंडळी, पूर्ण गोठा हा पॅक असूनसुद्धा ज्या जाळ्या आहेत तर या जाळीतून कसं हवा बाहेर पडली पाहिजे, गॅस बाहेर पडला पाहिजे, कारण शेणाद्वारे इतका गॅस हा गोठ्यात तयार होत असतो. यानं कसं की आपलं पत्रसुद्धा फुटायची शक्यता असते, म्हणून या जाळ्या गोठ्याला ठेवाव्या लागतात. तर या जाळ्यातून इतकी थंडी गोठ्यात येत होती, त्यामुळे तिकडे बी बघा असं आम्ही पूर्ण असं पॅक करून घेतला. आणि त्यानंतर झालं काय की थोडेफार थंडीचा त्या ठिकाणी जनावरांना एक गरमी तयार झाली आहे. तर बघा, जे आपलं गुरांचं प्यायचं पाणी आहे, म्है म्हैसीचं असेल किंवा दूध देणारी गाय असेल किंवा इतरसुद्धा आपले गुरं असतील तर असं उन्हात ठेवायचं, कारण या दिवसात जास्त थंड पाणी हे जनावरं पित नसतात आणि पाण्याचासुद्धा शरीरात कमी जर पाणी जर पडलं तर नक्कीच त्या ठिकाणी आपले म्हैस ही कमी दूध देत असते. म्हणून जे पाणी आहे तर त्या पाण्याची पण आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की पाणी हे गरम असलं पाहिजे, तप्पट असलं पाहिजे किंवा बोर चालू करून नंतर पाणी प्या पाजायचं. त्यामुळे ढोरं कसं पद्धतशीरपणे आपलं पाणी पित असतात. तर बघा आता जी आमची म्हैस आहे तर हिला सकाळी कुटार आणि अकरा वाजेपर्यंत, त्यानंतर पाणी पाजायचं आणि अकराच्या नंतर असा हिरवा चारा. तर असं नियोजन असूनसुद्धा आमचीसुद्धा म्हैस ही दुधाला कमी पडली होती, परंतु जे या ठिकाणी थोडंफार असं लक्षात आल्यानंतर त्यांची जी काळजी घेतली तर त्यामुळे खूप असा फायदा झाला आहे. तर म्हणून हे बघा सकाळी अकरा वाजेपर्यंत तिला कुटार द्यायचं, अकराच्या नंतर पाणी पाजायचं. तर बोर चालू करूनच या ठिकाणी या म्हशीला पाणी पाजतो आम्ही, त्यामुळे ती व्यवस्थित प्रकारे पाणी पित असते. आणि अकराच्या नंतर तीन वाजेपर्यंत हा हिरवा चारा तिला टाकायचा आणि अकरा वाज तीन वाजतासुद्धा जे आपण बाहेर आम्ही जी टाकी भरून ठेवतो तर ते पाणी असं तप्पट व्हायला असतं आणि त्यानंतर जर ते पाणी पाजलं तर नक्की ती व्यवस्थित पाणी पिते आणि त्यानंतर रवणसुद्धा करत असते. जवळजवळ संध्याकाळी स सहा वाजेपर्यंत म्हैसी रवण करते, सहाच्या नंतर डबल तिला कुटा टाकायचं. असं जर आपलं नियोजन जर आपण जर ठेवलं तर नक्कीच मंडळी हिवाळ्यातसुद्धा आपले जे म्हैस असेल किंवा दूध देणारी गाय असेल तर ही कमी पडल्याशी कमी पडणार नाही आणि जेवढं दूध द्यायचं तेवढं देईल. आता थोडाफार कसं आहे थंडीच्या दिवसात कमी होतं दूध, परंतु काही वेळेस होतं काय की अगदी आपले हे जे गुरं आहेत दूध देणारे म्हैस किंवा गाय तर अगदी आटूनसुद्धा जाते. हा परिणाम आपल्या या दुधावर होत असतो आणि त्यामुळे खूप असा तुटवडा आपला होत असतो. कारण की कसं आहे जे खर्च या जनावरावर करावा लागतो, तुमची ढेप असेल, सुग्रास असेल किंवा ढेप आलप, तर हे तर आपण जे प्रमाणात द्यायचं ते देतच असतो, परंतु जर हे गुरं जर इकडे दुधाला जर कमी पडले तर खूप नुकसान आपलं हे दूध व्यवसाय करणाऱ्या लोकांचं होत असतं. तर म्हणून हिवाळ्यात नक्कीच आपण अशी काळजी घ्यायची की थंडीपासून संरक्षण आपल्या जनावरांना भेटलं पाहिजे.
तर चला मंडळी, अशीच काळजी आपण या दुधा जनावरांची घ्याय घ्यायची आहे.
ही जर काळजी जर आपण जर घेतली तर नक्कीच जनावर आपलं हे दुधाला व्यवस्थित राहील.
व्हिडिओ जर आवडलास तर लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. घेऊन येईल दुसरा ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय.